नमस्ते, Real Treasure मध्ये आज आपण बाजारसारखे चाउमिन हक्का नुडल्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नूडल्स बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी अर्ध पातेलं पाणी गरम करायला गॅसवरती ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल घालते. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडचे नूडल्स घेऊ शकतात. मी इथे एक पॅकेट नूडल्सचं घेतलेलं आहे. आता हे नूडल्स जे आहेत मी तोडून पाण्यामध्ये घातलेले आहेत. तर हे नूडल्स आपण पाच मिनिटांसाठी मध्यम आचेवरती उकडून घेणार आहोत. तर हे नूडल्स आपण खूप जास्त शिजवणार नाही आहे, फक्त ऐंशी टक्केच आपण हे उकडून घेणार आहोत. पाच मिनिटे पूर्ण झाली आहेत तर नूडल्स चेक करूया. तर नूडल्स जे आहेत ते ऐंशी टक्के व्यवस्थित असे शिजले आहेत आणि थोडेसे कचरट आहे. तर गॅसची फ्लेम आपण इथेच बंद करणार आहोत आणि नूडल्सला पाण्यामधनं बाहेर काढून घेऊया. तर नूडल्स मी इथे काढून घेतलेले आहेत. आता नूडल्सची शिजण्याची प्रोसेस जी आहे ती थांबण्यासाठी आपण यामध्ये एक ग्लास थंड पाणी घालणार आहोत. तर पाण्यामधनं नूडल्स जे आहेत ते काढून घ्यायचे व त्यानंतरच यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल घातल्यामुळे नूडल्स एकमेकांना चिटकत नाही. हातांच्या मदतीने ते अलगदरित्या नीट मिक्स करून घ्यायचे. तर हे नूडल्स जे आहेत ते पाच मिनिटांसाठी फॅनखाली ठेवायचे, जेणेकरून की यामध्ये जे पण पाण्याचं प्रमाण असतं, मॉइश्चर असतं, ते निघून जातं. नूडल्ससाठी एक वाटी मी इथे कांद्याची पात चिरून घेतली आहे. सोबतच एक उभा चिरलेला कांदा, चार ते पाच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, एक उभी चिरलेली शिमला मिरची, एक वाटी चिरलेला कोबी, एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे. सोबतच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या आहे. कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घालते. तेल छान असं गरम झालं आहे. आता यामध्ये मी आल्याचे काप, चिरलेला लसूण आणि चिरलेली हिरवी मिरची घालते व परतवून घेते. आता यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घालते व कांदा देखील परतवून घेते. तर नूडल्समध्ये ज्या पण भाज्या असतात तर त्या खूप जास्त शिजवलेल्या नसतात, पण आपण इथे बऱ्यापैकी व्यवस्थित अशा शिजवून घेऊया. तर कांदा जो आहे तो मी छान असा परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी उभी चिरलेली शिमला मिरची आणि चिरलेला कोबी घालते व नीट परतवून घेते. तर ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपण मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. आता यामध्ये मी अर्धी वाटी कांद्याची पात घालते व ती देखील नीट परतवून घेते. आपण सॉस जे आहे ते भाज्यांवरती न घालता नूडल्स घालून मग त्यावर घालणार आहोत, जेणेकरून की भाज्यांचा ओरिजिनल रंग जसा आहे तसाच राहील, फक्त नूडल्सला रंग येईल. तर आता भाज्या व्यवस्थित अशा मी परतवून घेतल्या आहे. आता यामध्ये नूडल्स घालते.
तर आता आपण इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मंद करूया आणि यामध्ये आता आपण सॉस घालून घेऊया. तर मला नूडल्ससोबतच सोया सॉस आणि चिली सॉस मिळाला होता आणि त्यासोबतच एक मसाल्याचं पॅकेट मिळालं होतं. तर इथे मी दोन चमचे सोया सॉस, एक चमचा चिली सॉस, एक चमचा शेजवान चटणी आणि दोन चमचे टोमॅटो केचप घालते. त्यासोबतच इथे मला एक मसाल्याचं पॅकेट मिळालं होतं, ते सर्व मसाला मी यामध्ये घालते आणि नीट मिक्स करून देते. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती हाय करूया. तर यामध्ये टोमॅटो केचप आणि शेजवान चटणीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. शेजवान सॉस शक्यतो कमी घालावा. मी इथे फक्त दोनच चमचे घातलेला आहे, खूप जास्त घालू नये, नाहीतर नूडल्सचा जो कलर आहे तो काळपट देखील येऊ शकतो. तर नूडल्स जे आहे ते मिक्स करण्यासाठी तुम्ही इथे स्पॅच्युला आणि त्यासोबतच एखाद्या चमच्याचा देखील उपयोग करू शकतात व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता यामध्ये उरलेली अर्धी वाटी कांद्याची पात आणि थोडंसं मीठ घालते आहे. मीठ घालताना काळजीपूर्वक घाला, कारण की सॉसमध्ये देखील मीठ असतं. नूडल्स उकडताना आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ काळजीपूर्वक घाला. आता हे सर्व मी नीट मिक्स करून घेते. तर अशाच प्रकारे आपले नूडल्स जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, खूप छान अशी बनवून तयार होते, खायला देखील खूप अप्रतिम अशी लागते. तर नूडल्स बनवून तयार आहेत. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि नूडल्स जे आहेत ते मी प्लेटमध्ये सर्व करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.